नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, वेगवेगळ्या ग्रुपवर वेगवेगळ्या ठिकाणी एक केविलवाना कृती समितीचा मेसेज सर्वांसमोर फिरत आहे किंवा एक वेळेस विश्वास ठेवा, एक वेळेस पाठिंबा द्या. मित्रांनो, या कृती समितीनं 2021ला 17 संघटनेची कृती समिती केली आणि काय मिळवून दिलं होतं हे सर्वांसमोर आहे. 2021ला सर्व राज्यातील कामगार संपात होते. या कृती समितीतले नेते काय करत होते हे सर्वांना माहिती. ज्यावेळेस सर्व कर्मचारी संघर्ष करत असताना हे बाहेरून बग्याची भूमिका घेऊन संप कसा फोडता येईल हे पाहत होते. हे पाहणारे कोण आहेत? हे कृती समिती नेते. मागचे 25 वर्ष 2004चा करार असेल, 8चा करार असेल, हे कुणी केला नाही, ते या कृती समितीतल्या प्रमुख संघटनेनं केला नाही. त्याच्यामुळे या गोष्टी कर्मचारी विसरले नाहीत. त्याच्यामुळे हे लोक आज गुडघ्यावर आलेले आहेत, केविलवाणी मागणी करत आहेत, भावनिक करून प्रयत्न करतायत किंवा एक वेळेस सपोर्ट करा. मित्रांनो, मला एक सांगायचंय, तुम्हाला कामगार सपोर्ट सुद्धा करीन किंवा आमच्यासारखे सुद्धा तुमच्यासोबत येतील, परंतु तुम्ही ठोस मागणी करा. एकच मागणी करा, राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ. तुम्ही मिळमिळवणे 7 8 9 7 7 7 5 5 5 हे काय लावलंय? तुम्ही गोलमाल करायचं, तुम्ही चुका करायच्या. 5 4 5 4 2.5 मिळालं, तुम्ही तेव्हा बघायची भूमिका घेतली आणि आता ते बरोबर करण्यासाठी किंवा अनामली झाली ना अमकं झालं, तेव्हा अनामली होत असताना तुम्ही काय करत होते? मित्रांनो, त्याच्यामुळं कृती समितीवर किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही ठरवायचंय. आज डेपो डेपोतले जे काही टेबलसाठी किंवा ड्युट्यासाठी मरमर करणारे जे पुढारी आहेत ना, ते भावनिक करण्याचा प्रयत्न करत आहेत. एक वेळेस विश्वास ठेवा, एक वेळेस विश्वास ठेवा. मित्रांनो, हेच आपल्याला ड्युट्याला त्रास देणारे लोक आहेत, हेच आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी त्रास देणारे लोक आहेत. आणि यांच्या संघटना मागच्या काळात बाग्याची भूमिका घेत होत्या. यांच्या संघटनेचे मागचे 25 वर्षाचा इतिहास पहा, हे काय इतिहास आहे. त्याच्यामुळं आपण आत्मचिंतन करा. येणाऱ्या काळात ठोसपणे भूमिका घेणार आहे. आमच्यासारखे जे काही 35 प्लस 6 41% ही ठोस भूमिका आहे. आम्ही कुठं अंधारात एक आणि उजेडात एक नाहीये, ठोस भूमिका आहे. या 35 प्लस 6 41%च्या माध्यमातून आपल्याला कमी अधिक मित्रांनो 25 ते 30% जरी मिळालं, सर्वांच्या समाधानकारक पगार होणार. आणि मित्रांनो, आपण जी नोटीस दिली ही 22 जुलैला नोटीस दिली. आपले 4 सप्टेंबरला 45 दिवस पूर्ण होणार. आपल्या नोटीस सारखी कृती समितीची ठोस नोटीस नाहीये. कुठंतरी नोटीस सुद्धा गोलमाल करू नये. आताचं वातावरण सुद्धा फक्त कशासाठी की राज्य सरकारनं चर्चेला बोलवण्यासाठी. हे पुन्हा एकदा डोंगर पोखरून उंदीरच काढणं. त्याच्यामुळे मित्रांनो, यांच्यावर किती विश्वास ठेवायचा तुम्ही ठरवायचंय. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या 4 तारखेला आपल्या नोटीसला 45 दिवस होणार. आपण 5 तारखेला काम बंद आंदोलन करणार आहोत महाराष्ट्रात. त्या 5 तारखेच्या आधी आपल्याला 1 तारखेला किंवा 2 तारखेला मिटकरी साहेब जे काही सेवा शक्ती संघटनेची भेट होणार आहे आपली त्यांची, त्या भेटीत जर ठरलं तर ते आपल्याला पाठिंबा देऊ शकतात. आणि त्यानंतर मी 3 तारखेला राज्यातल्या कर्मचाऱ्याच्या म्हणण्यानुसार मी पुरी महाराजाची भेट होणार, त्यांच्यात माझ्यात सुद्धा चर्चा होऊ शकते. चर्चा झाल्याच्या नंतर काय निर्णय होईल हे त्या ठिकाणी चर्चा झाल्याच्यानंतर समाधानकारक निर्णय झाला तर त्याच ठिकाणी महाराजांच्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जाहीर केला जाईल. परंतु मित्रांनो, महाराज असतील, मी असतील किंवा मिटकरी साहेब असतील, हे कर्मचाऱ्यासाठी ठोसपणे लढा लढणारे आम्ही कर्मचाऱ्यातून आले लोक आहेत. ह्या कृती समितीमध्ये रिटायर झालेले बांडगो आहेत. हे रिटायर झालेले बांडगो तर बांडगो, पुन्हा काही लोक निलंबित आहेत किंवा काही लोक डिसमिस आहेत. यांना कृती समितीला फक्त मलिदा खायचं सवय, यांना फक्त बँक लुटायची, यांना बाकीचं काही घेणं नाही. आज भावनिक करायला लागलेत. यांना मागच्या काळात 2021ला सुचलं नाही का की 5-4 अडीच अनामली होईल या, तवाच जागे व्हावं, तवाच विरोध करावा. 3 वर्षानंतर जे काही रिटायर झाले कर्मचाऱ्याचं नुकसान झाल्याच्या नंतर इतके दिवस नुकसान, अगोदर कर्मचाऱ्याचं नुकसान करायचं आणि पुन्हा त्यांना भरून काढल्यासारखं दाखवायचं, हे जाणून बुजून कृती समिती नेते करतात. मागचे 25 वर्ष हे नुकसान केलं आणि आता आव्हानाला लागलेत की आम्ही कुठेतरी राज्य सरकारप्रमाणे मागत आहोत. तुमच्या दर टप्प्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका आहेत, त्याच्यामुळे कृती समितीवर किती विश्वास ठेवायचा हे कामगारांना तुम्ही ठरवा. आज मी सर्वांना एक कर्मचाऱ्याचा एक प्रतिनिधी म्हणून, एक सर्वांचा एक छोटा भाऊ म्हणून मी मिटकरी साहेबांना 1 तारखेला भेटणार आहे आणि 2 ते 3 तारखेला पुरी साहेबांची भेट नक्की घेणार आहे. मी एक वेळेस कर्मचाऱ्यांचं म्हणणं भेट घ्या, भेट घेऊ, भेट घेऊन चर्चा करू, चर्चेत जर समाधानकारक चर्चा झाली तर तिथेच निर्णय जाहीर करू. परंतु मित्रांनो, कृती समितीवर किती विश्वास ठेवायचा, कृती समिती मागणार काय, या गोष्टी सर्व गोलमाल असल्यामुळे विचार करा. मित्रांनो, पुरी महाराजासारखे, माझ्यासारखे, मिटकरीसारखे जे काही लोक आहेत हे कामगारामधून आलेले आहेत, कामगाराविषयी तळमळ असणारे लोक आहेत. कृती समितीत जे लोक आहेत ते सर्व रिटायर झालेले आहेत, यांना कामगाराचे काही घेणदेण नाही. यांना जर कर्मचाऱ्याचं घेणदेण असतं तर ह्यांनी ठोस भूमिका घेतली असती. याच्यात निम्मे लोक रिटायर झाले आणि काही लोक ड्युट्या करत नाहीत, काही लोक डिसमिस आहेत. त्याच्यामुळे कृती समितीवर किती विश्वास ठेवायचा तुम्ही विचार करा मित्रांनो. आणि मित्रांनो, माझी नोटीस जशी या मी 22 जुलै नोटीस दिली, माझी जशी ठोस नोटीस आहे तशी या कृती समितीची नोटीस नाही किंवा कोणाची नोटीस नाही. माझ्या नोटीसला आपण डेपो डेपोतून आगार प्रमुखाला पाठिंब्याचे पत्र द्या मित्रांनो. जर एखादी संघटना असेल तर संघटनेला राज्य सरकार चर्चेला बोलवतं किंवा एखाद्या व्यक्तीचा समूह असेल तर व्यक्तीच्या समूहामध्ये 60% लोक एखाद्या व्यक्तीच्या पाठीशी असतील तर त्या व्यक्तीला सुद्धा चर्चेला बोलवतं, त्याच्या माध्यमातून सुद्धा देऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपण डेपो डेपोतून जर पाठिंब्याची नोटीस दिली तर आपल्याला 4 तारखेच्या आधी महाराष्ट्रातून 250 डेपोतून नोटीस द्यायच्या आता मित्रांनो. जर आपण नोटीस दिल्या तर 5 तारखेला आपण ठोसपणे भूमिका घेऊन काम बंद आंदोलन करू. राज्य सरकारनं आपल्याला आधी चर्चेला बोललो तरी आपण 25% कमीत कमी म्हणतो मी आपल्याला राज्य सरकारप्रमाणे पगार मिळवायची. त्याच्यासाठी पुरी साहेबाबरोबर एकदा चर्चा करू, एकदा मिटकरी साहेबाबरोबर चर्चा करू आणि संदीप भाऊ असतील किंवा कीर्ती समितीतील नेते सुद्धा विरोधक नाहीत त्यांच्याबरोबर चर्चा करू. त्यांनी जर ठोस राज्य सरकारप्रमाणे मागत असतील तर सर्वांनी एकत्र मिळू. परंतु जर समजा यांनी राज्य सरकारप्रमाणे मागत नसतील, जर येणाऱ्या आता चर्चेमध्ये संदीप भाऊ ठोस भूमिका जाहीर करीत नसतील यांना बाजूला सारून कुठं तरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. या जुन्या लोकांना आपलं काही घेणं नाही, रिटायर झाले तर परत त्या पदापासून बाजूला जात नाहीत. ह्यांना बँकेतला मलिदा लाटण्यासाठी कुठंतरी आपले पेदे डेपो डेपोला विभागाला पुढं करून पेद्याच्या जीवावर राजकारण करायचंय. आपल्यासारख्याचं नुकसान हिनं मागं केलंय आणि पुढं करतील. त्याच्यामुळे मित्रांनो, यांच्यावर विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काळात आपण ठोस भूमिका घेतलेली, फक्त पाठिंबा द्या. मित्रांनो, कामगार ज्याच्या पाठीशी, एक वाक्य माझ्या लक्षात ठेवा, कामगार ज्याच्या पाठीशी राज्य सरकार त्याच्यासोबत चर्चा करतं. तुम्ही एक वेळेस विश्वास ठेवा. मला 100% माहिती मित्रांनो, 2005 पासून चळवळीत आहे. तुम्हाला मी कोणालाही प्रूफ देतो, 2005 पासून वेगवेगळ्या चळवळीत आहे. कुठं ताणायचं, किती ताणायचं, किती मिळवायचं, किती दिवस ताणायचं, कितपर्यंत ताणायचं, या गोष्टीचा अभ्यास करून याच्यात उतरलो. मित्रांनो, मी जास्तीची तरकटी करणार नाही, तुमचं नुकसान होऊ देणार नाही. मित्रांनो, आपण जरी एखाद दोन दिवसाचा संप केला तरी पहिल्यांदा मिळवून घेत असताना एखादा टक्के पगार कमी मिळवून घेईन, पण तुमच्यावर कार्यवाही होऊ देणार नाही. मात्र मित्रांनो, एवढी ग्वाही देतो. मित्रांनो, ज्या गोष्टी आपण करत आहोत त्या विचारपूर्वक करत आहोत, प्रत्येक टप्प्यावर विचार करून पाऊल उचलत आहोत. मित्रांनो, आपण जी नोटीस दिली विचार करून नोटीस दिली होती. ह्यांच्यासारखं कुठं 9 तारीख, 9 तारखेची 7 तारीख, 7 तारखेची 30 तारीख, 30 तारखे 3 तारीख, 12 तारखा 18 मागण्या असं नाहीये. मित्रांनो, आपण प्रत्येक पावलाला विचार करून ठोस निर्णय घेत आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्ही माझ्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी ठोसपणे डेपो मॅनेजरला निवेदन द्या आणि ठोसपणे माझ्या सोबत राहा. आपण महाराजांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न करू, आपण मिटकरी साहेबांना सोबत घेण्याचा प्रयत्न करू आणि माझ्या नोटीसच्या आधारे राज्य सरकार जर 4 तारखेच्या आधी नाही द्यायला तयार झालं तर रोखठोकपणे काम बंद करू. आपली नोटीस ही 45 दिवस 4 सप्टेंबरला होते. आपल्या नोटीसला राज्यातील सर्व घटकांनी, सर्व समूहाने पाठिंबा दिला तर कुठलीच कारवाई कोणावर होणार नाही याची ग्वाही देतो. मित्रांनो, आपण एक वेळेस कृती समितीवर विश्वास ठेवण्यापेक्षा आमच्यासारखा विश्वास ठेवा. आम्ही तुमचं 100% भलं केल्याशिवाय राहणार. आम्ही तळमळीनं काम करतोय मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणावर विश्वास ठेवायचा, काय करायचं आहे तुम्ही विचार करा व सर्वांनी एकदा ताकद द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढंच या ठिकाणी बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.